तर हे 150 रुपयाला आहेत का?
या
वाव, नाईस. म्हणजे 150 रुपयाला तुम्हाला असे प्लेन हळदीसाठी वगैरे लागणारे जे कुर्ते असतात तर हे तुम्हाला असे अवेलेबल आहेत. याचा पॅटर्न खूप चांगला आहे. मोदी जॅकेट जरी तुम्हाला हे असे हवे असतील ना तर हे सुद्धा आहे तिथे अवेलेबल असे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar ही शॉपिंगचं माहेर घर आहे आणि इथे भरपूर गोष्टी मिळतात, कशाचीच कमी नाही म्हणजे dadar आहे आणि दादरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातात. आता सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे आणि लग्नाचा सीझन म्हटला ना की सगळी खरेदी येते. जशी महिलांची खरेदी येते तसा प्रामुख्याने पुरुषांच्या खरेदीचा सुद्धा विषय समोर येतो आणि त्यासाठीच आज मी ठरवलंय की पुरुषांची खरेदी आज तुम्हाला दाखवायची, कुठे चांगलं काय काय मिळतं. सो मला एक छान असं पुरुषांच्या कुर्ता पायजमाचं दुकान दिसलेलं आहे, जे लग्नासाठी, हळदीसाठी, साखरपुड्यासाठी तुम्ही इथून कपडे घेऊ शकता. सो एक छोटंसं दुकान आहे पण त्यांच्याकडची कमाल व्हरायटी आहे. तर हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी dadar ईस्टला यायचं आहे. dadar ईस्टला तुम्हाला दादासाहेब फाळके रोडला यायचं आहे. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके हा चौक आहे, हिंदमाता सिग्नल जो आहे तो आहे आणि तिथून सरळ तुम्ही लेफ्टने आलात ना की हिंदमाता मार्केट सुरू होतं. साड्यांचं खूप फेमस मार्केट म्हणून ओळखलं जातं हिंदमाता मार्केट. तिथूनच सरळ आलात ना की लेफ्ट हँड साईडला तुम्हाला हे दुकान दिसेल, Shivam Ethnic Wear. हे छोटंसं स्टॉल आहे, दुकान आहे. आपण तिकडे जाऊयात आणि त्यांची सगळी व्हरायटी बघूयात. या. तर आता मी Shivam Ethnic Wear या शॉपमध्ये आलेली आहे आणि अभिषेक आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. मला सांगा तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे? मला कारण मला कळालं होतं असं की तुमच्याकडे 150 रुपयांपासून कुर्तीज आहेत आणि जे 150 रुपयांपासून आहेत आपण त्या व्हरायटीपासून सुरुवात करूयात बघायला.
150 150 वाला ऐसा वैरायटी आ जाएगा। नेक्स्ट रेंज में भी आ जाएगा, 150 है, 200 है, 250 है, 300, 350, रेंज बाई रेंज आपको मिलेगा।
असं थोडं वाढत वाढत जातं होय ना? बरं, मला 150 पासून दाखवायला सुरुवात करा.
स्टार्टिंग 150 से मिल जाएगा, साइज बाई साइज मिलेगा।
दाखवा, चालेल, दाखवताय?
स्मॉल से आपको एक्सल तक साइज आएगा इसमें।
हां, तर हे 150 रुपयाला आहेत का?
या
वाव, नाईस. म्हणजे 150 रुपयाला तुम्हाला असे प्लेन हळदीसाठी वगैरे लागणारे जे कुर्ते असतात, येल्लो व्हाईट कलरमध्ये जर तुम्हाला कुर्तीज हवी असतील तर हे तुम्हाला असे अवेलेबल आहेत. याचा पॅटर्न खूप चांगला आहे. कॉटनमध्ये तुम्हाला हे कुर्तीज मिळणार आहेत आणि मस्त धुतल्यावर सुद्धा तो कपडा भरतो कॉटनचा, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेच असे इचिंग वगैरे होणार नाहीत. कॉटनमध्ये आहेत, प्युअर मस्त आहेत कुर्तीज. अजून काय आहे 150 रुपयामध्ये तुमच्याकडे?
और पैटर्न लेंगे तो और पैटर्न में आ जाएगा, थोड़ा रेंज आएगा।
ये 150 रुपये.
ये आपको पड़ जाएगा 250 का। ये लॉन्ग रहता है, लॉन्ग में ऐसा पैटर्न रहेगा आपका,
हे किती? 250 ला का?
ये ऐसा पैटर्न रहेगा, लॉन्ग रहेगा।
ओके, हे 250. हो, आणि आहे पण कपडा मस्त, मटेरियल चांगलं आहे.
मटेरियल
सो हे आणि इथे तुम्हाला खिसा पण देण्यात आलेला आहे. बघू शकता आपण की इथे तुम्हाला खिसा एवढा मस्त मोठाच्या मोठा खिसा तुम्हाला देण्यात आलेला आहे.
दोनों साइड पॉकेट आएगा,
इथे पण दोन्ही साईडने पॉकेट आहेत त्याला.
टू साइड पॉकेट।
आणि बटन ह्याचे पण छान आहेत, दिसायला सुंदर आहे हा कुर्ता. 250 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे हा. आपण नेक्स्ट बघूया. ह्याचा कलर किती छान आहे आणि ह्याची डिझाईन पण आपण बघू शकतो किती सुंदर आहे. आणि असं नाही ना की तुम्हाला सांगताना तुम्ही मला 350 सांगतात, पण कस्टमर आल्यावर तुम्ही तेवढ्याच किमतीला देणार ना, 350लाच?
ओके,
ओके. सो बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की तुम्ही जेवढे आम्हाला सांगतात किंमत तेवढी आम्ही दुकानात गेल्यावर आम्हाला दुकानदार देत नाही. तर तुम्ही आता जी किंमत सांगणार त्याच किमतीत आमच्या गिरायकांना सुद्धा देणार आहात. लोकमत सखीच्या प्रेक्षकां जे जे कोणी इथे येतील हा व्हिडिओ बघून त्यांना ही जी किंमत आहे त्याच किमतीत मिळणार आहे. सो आपण पुढे बघूयात. याची काय प्राइस आहे?
ऐसा टाइप 500 का आ जाएगा, 500।
किती? 500 रुपये. सो वाव, 500 रुपयात तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे.
ऐसा पैटर्न रहेगा, दो साइड पॉकेट आएगा,
आणि हे खिसे आहेत का? खिसे आहे का हा?
शीशा रहेगा, टू साइड आएगा।
येस, हे दोन्ही साईडने खिसे आहेत. आणि तुमच्याकडे साईज काय काय अवेलेबल आहे?
साइज आपको मिल जाएगा स्मॉल से एक्सेल तक।
एक्सेल पर्यंत, स्मॉल पासून एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे साईज पण अवेलेबल आहेत. कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत. लग्नासाठी, हळदीसाठी, फॅन्सी कसे पण कुर्तीज तुम्हाला हवे असतील मुलांसाठी तर मुलांचे कुर्ते तुम्हाला मिळणार आहेत.
नेक्स्ट रेंज में आपको ऐसा मिल जाएगा 700 प्राइस
हा स्टार्टिंग म्हणजे एकदम देण्याचे भाव काय याचा?
लगा देगा, 650 लास्ट रहता है मैडम इसमें का।
बघा 700 बोलतात आणि मग बोलतात 650ला देणार. हे बघा खूप छान कपडा मटेरियल आहे आणि याच्यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत. यातला सगळ्यात फेमस जो कलर होता जो ग्रीन आणि मरून कलर, जांभळ्या रंगाचा कलर जो होता, आपण बऱ्याच त्याच्यावर आपण कॉमन कुर्ती म्हणून त्याच्याकडे बघितला होता, वांगी कलरचा कुर्ती.
नेक्स्ट प्राइस
सो हा तोच पॅटर्न आहे आणि हा पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये 750 आ जाएगा, ये फाइनल है 700 आपको नीचे लगा देगा 700।
750. लास्ट कितने का? किती रुपये? 700ला देणार लास्ट.
ये फ्यूजिंग अस्तर रहता है इसमें, फ्यूजिंग में अस्तर रहता है, ये कपड़ा सॉफ्ट है ऐसा टाइप।
हा सॉफ्ट मटेरियल एकदम.
इसमें भी कलर ऑप्शन मिल जाएगा, ऐसा कलर ऑप्शन आएगा इसमें आपको।
सो हे त्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत का? ओके, हे बघा तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन्स तिथे मिळणार आहेत. आणि आपण मगाशी जो पॅटर्न बघितला त्याच्यामध्ये हे वरचे सगळे कलर ऑप्शन आहेत. यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन मिळणार आहेत. वाव, सगळं कलेक्शन एकदम वाव इकडचं. आणि आपण हे बघूया, पुढे बघूयात अजून काय आहे तुमच्याकडे वेगळं कुर्तामध्ये मुलांचे?
नहीं बच्चे ओनली स्मॉल से एक्सेल तक मिलेगा साइज,
ओके, स्मॉल से एक्सेल तक.
एडल्ट ओनली।
ओके, तर अजून हे जे आहेत वरती इंडो वेस्टर्न सुद्धा, मी तेच विचारत होते तुम्हाला, इंडो वेस्टर्न मध्ये काही आहे का?
ऐसा इंडो वेस्टर्न चाहिए तो इंडो वेस्टर्न टाइप आपको मिल जाएगा, ऐसा टाइप इंडो वेस्टर्न आ जाएगा।
कितीला आहेत हे?
ये 2000 का सेट आएगा आपका,
हे 2000. आणि हे दाखवता एकदा थोडेसे विथ पॅन्ट.
ये सेट आएगा विद पैंट आता है इसका, 2000 का सेट आता है।
ही कितीलाच म्हणालात? 2000ला सेट पूर्ण मिळणार आहे. आणि हा
सेम प्राइस का ये एक पैटर्न रहेगा,
याची काय प्राइस आहे?
सेम प्राइस दोनों।
2000ला पॅन्ट आणि पूर्ण सेट तुम्हाला. ही जोधपुरी आपण म्हणूया, जोधपुरी पॅटर्न जॉईंट येणार.
हाँ, जोधपुरी पैटर्न रहता है, बस ये जॉइंट आएगा, जॉइंट आएगा, पूरा सेट आएगा, सेम कलर का इसका पैंट आता है।
येस. ही जोधपुरी तुम्हाला कितीला म्हणालात तुम्ही?
2000 का सेट आता
2000चा पूर्ण सेट तुम्हाला हा पडणार आहे जोधपुरी.
है। ऐसा ये पैटर्न रहता है, ये कलर ऑप्शन रहता है, ऐसा आपका ये रहेगा, ये पैंट आएगा सेम कलर का, ये पैटर्न रहेगा आपका,
याच्यामध्ये कलर ऑप्शन, वाव किती सुंदर कलर ऑप्शन आहेत. वाव, कितीला म्हणालात हा?
पैटर्न रहेगा, कलर ऑप्शन आपका ये 2000 का सेट रहेगा आपका, ये कलर ऑप्शन है
2000. हे कलर ऑप्शन तुम्हाला असे मिळणार आहेत. ओके. आणि हे जे तिकडे पुढे लावलेले आहेत हे कोणते पण घेतलं तर?
750 आ जाएगा आपका। ये ब्रोकेट का रहेगा, ऐसा पैटर्न रहता है।
अच्छा,
शादी के लिए, शादी में धोती पहनते हैं, कुर्ता पहनते हैं, जैकेट के साथ पहनते हैं, ये ऐसा पैटर्न रहेगा।
ओके. सो धोती पॅन्टमध्ये वगैरे काही आहे तुमच्याकडे?
धोती अलग से लेना पड़ता है, जो आपका जैसा रेडीमेड सेट चाहिए वो आपको सेट अपना बनाना पड़ेगा।
लेना पडता है. अच्छा, ओके. ह्याची काय किंमत आहे?
ये आपका 750 ये रहेगा। इसके नीचे आप पजामा लेंगे 150 आ जाएगा, पोलो पैंट लेंगे 250 आ जाएगा, धोती डालेंगे 400 आ जाएगा, जैसा आप सेट पहनना चाहें
ओके. सो ओके, तर तुम्हाला असे जरी हवे असतील तर असेही सुद्धा मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला पूर्ण पॅन्ट आणि कुर्ताचा सेट हवा असेल तर तो सुद्धा मिळणार आहे. पण जर तुम्हाला याच्यासोबत पॅन्ट नको असेल तर तुम्ही सेपरेटली घेऊ शकता. दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी जर तुम्हाला जसं परवडतं तसं तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर मला ते धोती दिसलेले आहेत. बऱ्याच जण आपल्याकडे ही परंपराच आहे की जर तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेला बसताय तर आपण एक छान सोवळं नेसून बसतो. आणि जर तुम्हाला धोतर नेसता येत नसेल तर तुम्हाला हा रेडीमेड धोतर सुद्धा इथे मिळतोय.
ऐसा टाइप का आपका धोता रहेगा।
हे बघा, काय प्राइस आहे याची?
ये आपका धोता रहेगा 400 धोती का कलर आपको इसमें कम से कम 10 ऑप्शन मिलेगा।
400 रुपये. याच्यामध्ये कोणते कोणते कलर अवेलेबल आहेत? 10 ऑप्शन. वाव. सो तुम्हाला असे 10 प्रकारच्या कलर ऑप्शन्स मिळणार आहेत इथे. आणि हे धोतर खूप सोपं आहे, इझी आहे. तुम्ही हे नेहमीच ह्याच्यावर उपरणं सुद्धा वगैरे आहे का तुमच्याकडे?
ओनली धोता रहेगा, ऊपर ना 200 का रहता है, आपका ये 600 का सेट आ जाएगा।
आहे का? सेट पण आहे धोतर. तुम्हाला उपरणं वगैरे जर पूर्ण सेट हवा असेल तर तो सुद्धा येतो इथे.
सेट अभी अवेलेबल नहीं है, अवेलेबल
बघू.
ऐसा टाइप धोती रहता है, ऐसा टाइप से ऊपर आएगा,
अच्छा, ओके. तर तुम्हाला असं पूर्ण
तो ऊपर आएगा
सेट हवा असेल उपरणं आणि धोतरचं तर तो सुद्धा इथे मिळतो. याची काय प्राइस आहे?
600 पूरा सेट आ जाएगा ये धोती एंड ऊपर का
पूर्ण सेट तुम्हाला 600 रुपयाला मिळणार आहे. मला खरंच हे दुकान प्रचंड आवडलेलं आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्हरायटी बघायला मिळतात. मोदी जॅकेट जरी तुम्हाला हे असे हवे असतील ना तर हे सुद्धा आहे तिथे अवेलेबल असे. याची काय प्राइस आहे?
750 मैडम,
750. काय last to last price?
Last आपको लगा देगा 650 उसका लास्ट रहता है।
650. So तुम्हाला असे 650ला असे छान छान जॅकेट सुद्धा मिळणार आहेत. नुसते जॅकेट्स हवे असतील, जर तुमच्याकडे कुर्ती हवे असतील आणि जर तुम्हाला असे जॅकेट्स हवे असतील, असे काही ऑप्शन्स हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत. मला खूप आवडलेलं आहे, प्रचंड कलेक्शन यांच्याकडचं हे आवडलेलं आहे. सो हे जे कलेक्शन आहे ते तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा हे कलेक्शन आवडलं असेल, रिझनेबल रेटमध्ये वाटत असेल तर तुम्ही सुद्धा इथे नक्की या आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.